वेगळीच कळाली. माझी मला शॉक कळाली की 10 मिनटं मला काहीच सुचलं की दादा म्हणजे माझ्या जीवाभावाचा माणूस, घरातला माणूस. माझ्या वेळ आली होती 2018ला, त्यावेळेस दादाने मला 6 वाजता मला अपॉइंटमेंट दिली होती. माझ्या भावाचं दवाखान्याची बाजू होती. दादांनी माझ्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याला, गरिबाला एवढी मदत कुणालाही केली नाही. फक्त दादांनी, फक्त दादाची दादा बारामती तालुक्यातला दादा आहे, गोरगरिबाचा जनतेचा दादा.
दादांच्या विषयी बोलायचं झालं तर वाटलं नव्हतं कोणासही असे अघटित घडून येईल, वाटलं नव्हतं कोणासही असे अघटित घडून येईल. चालता बोलता तुम्हाला दैव असून येईल. माणुसकी स्नेह मायेची ज्यावेळेस चर्चा होईल त्यावेळेस दादा सर्वात पहिल्यांदा तुमची आठवण येईल, त्यावेळेस सर्वात पहिल्यांदा दादा तुमची आठवण.
आज दादांचं अकाली निधन झालेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठीच ही दुःखाची बातमी आहे, पण खास करून बारामतीकरांसाठी ही दुःखाची बातमी आहे. जेव्हा बारामतीकरांना ही बातमी समजली तेव्हा सर्वप्रथम काय भावना होती बरं?
बारामतीकर म्हणजे मी बारामती तालुक्यातला पश्चिम भागातला खंडोबाच्या वाडीचा एक कार्यकर्ता आहे. माझा मुलगा कार्यकर्ता आहे. मी बी दादांचा जिव्हाळ्याचा जवळचा माणूस आहे. आणि दादांची बातमी 9:20 मला कळल्यानंतर मला काही कळणार हे नक्की काय प्रकार झाला ती. आणि लगेच इकडे मी परत दोघं चौघांना फोन केला. म्हणजे दादाचं असं असं म्हणजे दादा आला हे म्हणतात हे झालं आहे म्हणले. ते झाल्यानंतर म्हणले दादाला जास्त गंभीर जखमी झाल्यामुळे दादांना हॉस्पिटलमध्ये नेले. नंतर मी 2-4 दादा फोन केला, बारामतीमध्ये काटवाडीमध्ये फोन केला, तरी मला बातमी वेगळीच कळाली. माझी मला शॉक कळाली की 10 मिनटं मला काहीच सुचलं की दादा म्हणजे माझ्या जीवाभावाचा माणूस, घरातला माणूस. माझ्या वेळ आली होती 2018ला, त्यावेळेस दादाने मला 6 वाजता मला अपॉइंटमेंट दिली होती. माझ्या भावाचं दवाखान्याची बाजू होती. दादांनी माझ्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याला, गरिबाला एवढी मदत कुणालाही केली नाही. फक्त दादांनी, फक्त दादाची दादाच बारामती तालुक्यातला दादा आहे, गोरगरिबाचा जनतेचा दादा म्हणजेच अजित दादा.
तुमच्या डोळ्यात आता अश्रू आहेत.
हा मग तेवढं माझ्यासाठी केलेलं आहे दादांनी. आणि डायरेक्ट कोणत्या कार्यकर्त्याला काय ऐकणार, माझी त्यांचा दादांचा घनिष्ठ संबंध 25 पश्चिम पट्ट्यातल्या संपूर्ण कार्यकर्त्यांना माहिती आहे. आणि मला नाव बी मला बाबाच म्हणतात. मला पश्चिम पट्ट्यातले सुद्धा सगळे बाबाच म्हणतात. आणि बाबा ही नाव ठेवले दादांनी ठेवले, म्हणजे बाबा तुम्ही ढिलं पडू नका. आणि दादांचा माझा आतून घनिष्ठ संबंध.
विश्वास बसतो का अजून देखील?
नाही नाही नाही, आता विश्वास का आता सगळ्या जनतेला, महाराष्ट्राला नाही का देशाला कळाले, पण ते विश्वास दादा गेलेच. त्याच्यामुळे नाही नाही, बारामतीत झाल्या.
दादांच्या अनेक सभा बारामतीमध्ये झाल्या होत्या.
बारामतीत प्रत्येक सभेला मी होतो. सोमेश्वर कारखान्याच्या पश्चिम पट्ट्यातल्या पूर्ण सभा मी स्वतः हँडल केलेली आहे.
कसा अनुभव असतो बरं दादासोबत काम करायचा?
अनुभव अहो दादा म्हणजे राजा बोलन तर आलं, हे दादाची स्टाईल कुणाला जमणार नाही. हा दादाची स्टाईल कुणी आणू शकत नाही आणि येणार बी नाही. आणि माझ्यासारखं गोरगरीब जनतेला दादांनी एवढी किंमत द्यायची म्हणजे हा सगळ्यात मोठा माझ्या जिव्हाळ्याला धक्का आहे, म्हणून माझ्या डोळ्यातून आसू घेते, दुसरं काही नाही. दादा ते दादाच.
ठीक. आज दादांचं अकाली निधन झालेलं आहे. एक बारामतीकर म्हणून तुम्हाला काय वाटतं? कारण की बारामती हा दादांच्या नेहमीच जिव्हाळ्याचा विषय राहिलेला आहे.
सकाळी ज्यावेळेस बातमी कळाली, प्रचंड धक्का बसला. दादांच्या जाण्यामुळे बारामतीकरांची अगदी कधीही न भरून निघणारी हानी झालेली आहे. दादा आणि बारामती हे समीकरण खूप काही सांगून जातं आणि बारामतीकर आजही, उद्याही आणि आयुष्यात कधीही दादांना विसरू शकणार नाहीत. ही बारामतीकरांकडनं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली.
कशी तुम्हाला बरं सर्वप्रथम ही माहिती समजली आणि काय सगळ्यात पहिलं मनात काय आलं बरं?
सकाळी 9:30च्या सुमारास असाच एक मित्राचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं असं असं काहीतरी ॲक्सिडेंट झाला आणि दादा त्याच्यामध्ये गंभीर जखमी झाले.
9:20.
ते ऐकल्यानंतर धक्का बसला आणि मग आम्ही इकडे तिकडे फोन करायला सुरुवात केली. त्यातनं कळालं की अनेक लोक जखमी झालेत, काही लोक मृत पावलेत आणि त्यानंतर थोड्याच वेळात वृत्त आलं की दादा गेले. तर तो धक्का पचवण्याच्या पलीकडचाच होता. अजूनही आम्ही त्यातनं सावरलेलो नाही आहे.
ठीक. आज दादा गेले आहेत. एक बारामतीकर म्हणून सर्वात प्रथम तुम्हाला ही माहिती कशी समजली आणि काय सर्वप्रथम तुमच्या मनात आलं बरं?
आज अत्यंत दुःखाचा दिवस आहे. सकाळी 9:30च्या दरम्यान ही बातमी सर्वत्र पसरली.
9:20.
बोलक्या महाराष्ट्राला दादांनी अबोल केलं. स्पष्ट वक्ता, सहकार, सामाजिक, राजकीय चळवळीत धुरंधर असं नेतृत्व बारामतीकरांचं हरवलं आणि बारामतीकरांसाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी हा आज काळा दिवस ठरलेला आहे. जन्म लाभावा ऐसा देह चंदनाचा व्हावा, गंध गेला जरी सुगंध दरवळत राहावा, असा त्यांच्या कार्याचा सुगंध महाराष्ट्रभर पसरला आहे. दादांचं काम म्हणजे एक नंबर काम, एकच वादा अजित दादा असं म्हणणारा कार्यकर्ता आता महाराष्ट्रात दादांच्याबद्दल व्यक्तिमत्व करणारा दादांविषयी दादा ते राहिले नाहीत. दादांना भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो.
बरं. बारामतीसाठी अशी कुठली खास आठवण दादांची अशी काही आहे का बरं या सगळ्या संपूर्ण ह्याच्यात?
बारामतीकरांसाठी म्हणायचं तर बारामतीचं तर त्यांनी नंदनवन आणि सोनं केलं आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी कामाचा एक उच्चांक गाठला आहे. दादांचं काम म्हणजे एकदम एक नंबर काम होतं.
हं. काय म्हणजे तुम्ही सांगाल संपूर्ण बारामतीकरांना, कारण की एक शोककळा जी आहे ती संपूर्ण महाराष्ट्रात विशेष म्हणजे अत्यंत कोणीही विश्वास ठेवणारी ही बातमी नाही आहे, तर काय सांगाल या सगळ्यावर?
दादांच्या विषयी बोलायचं झालं तर वाटलं नव्हतं कोणाचंही असे अघटित घडून येईल, वाटलं नव्हतं कोणाचंही असे अघटित घडून येईल. चालता बोलता तुम्हाला दैव असून येईल. माणुसकी स्नेह मायेची ज्यावेळी चर्चा होईल त्यावेळेस दादा सर्वात पहिल्यांदा तुमची आठवण येईल, त्यावेळेस सर्वात पहिल्यांदा दादा तुमची आठवण येईल.